अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या दोन जुलै मंगळवार. उद्या या जुलै मासातील पहिली योगिनी एकादशी. बघा, एकादशीचे जे व्रत आहे हे भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. असं म्हटलं जातं की एकादशीचं एक व्रत धरल्याने आपली शंभर पापांतून मुक्तता होते आणि मनामध्ये असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होते. शिवाय भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित कृपा होते. खरं तर उद्याची एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण जी मेन आपली आषाढी एकादशी असते या एकादशीच्या आधी येणारी ही योगिनी एकादशी पापांचा नाश करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, उपाय आणि सेवा करण्यासाठी ही एकादशी विशेष महत्त्वाची मानली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच योगिनी एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, हा उपाय श्रीफळ म्हणजे नारळाचा आहे. दोन उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी, आपली आर्थिक चणचण जी काही असेल ती संपण्यासाठी किंवा आर्थिक वृद्धी घडण्यासाठी, आपण कुणाला काही पैसे दिलेले असेल, समोरचा व्यक्ती जर आपल्याला पैसे परत करत नसेल तर ते पैसे परत येण्यासाठी असेल, किंवा मग आपल्या डोक्यावरती खूप कर्जाचा डोंगर साठलेला असेल, खूप मेहनत आणि कष्ट करूनही जर ते कर्ज कमीच होत नसेल तर त्याच्यासाठी तुम्हाला ही पहिली सेवा करायची आहे. आणि दुसरी सेवा जी सांगणार आहे किंवा दुसरा उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे, हा उपाय तुम्हाला तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छांच्या पूर्ततेसाठी म्हणजे मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी ही दुसरी सेवा तुम्हाला करायची आहे. आता काय उपाय आहे, कुठली सेवा आहे, हे सगळं काही पुढे मी सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो उद्या योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळीच अगदी कमीत कमी अकराच्या आत म्हणजे बाराच्या आत तरी ही सेवा आपल्याला करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला बाजारातून एक नारळ आणायचा आहे, ज्याला आपण श्रीफळ असं म्हणतो, ज्यात पाणी असेल, व्यवस्थित सालं असेल असा नारळ आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचा आहे. नारळ आणल्यानंतर तो पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे, थोडा सुकवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बाजारातून चमेलीचं तेल आणायचं आहे. घरी ऑलरेडी चमेलीचं तेल असेल तर तेच घ्या, नसेल तर बाजारात कुठेही जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथे भेटेल, तिथून चमेलीचं तेल आणायचं आहे आणि लाल कुंकू.
ठीक आहे. सगळ्यात पहिले या नारळावरती, म्हणजे हा शेंडीचा भाग आणि हा खालचा भाग, तर या नारळावरती तुम्हाला चमेलीचं तेल आणि त्याच्यासोबत हे कुंकू मिक्स करून त्याने तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. आता समजा नाहीच तेल भेटलं तर कुंकू आणि थोडंसं त्याच्यात पाणी टाका, ते मिक्स करा आणि त्याने त्या नारळावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पांढरी जी रुई असते, सफेद रंगाची रुई, या पांढऱ्या रुईच्या पानांचा म्हणजे अकरा पानं घ्या आणि त्या अकरा पानांची एक माळ बनवा. ही अकरा पानांची माळ आणि त्याच्यासोबत घेतलेला हा नारळ, या दोनही गोष्टी घेऊन हनुमानाच्या मंदिरात जा. ठीक आहे. बघा, उद्या मंगळवार आहे. मंगळवारचा दिवस हा हनुमानांसाठी समर्पित आहे आणि त्यात एकादशीचा योग आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस आहे. या दोनही गोष्टी हनुमानांच्या मंदिरात घेऊन गेल्यानंतर सगळ्यात पहिले पांढऱ्या रुईची जी माळ आपण बनवलेली आहे ही तुम्हाला हनुमानांच्या गळ्यात अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर जो नारळ आपण घेऊन गेलेले आहोत हा नारळ आपल्या दोनही हातांमध्ये घ्यायचा आहे. ओम हनुमंताय नमः या मंत्राचा जप करून तुमच्या आयुष्यात जे कर्ज असेल किंवा जी देणी घेणी असतील, जी आर्थिक चणचण असेल ते सगळं हनुमानांना सांगायचं आहे आणि त्या संकटातून मुक्तता मिळवण्यासाठी तुम्हाला हनुमानांना प्रार्थना करायची आहे. एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो हनुमानांच्या मूर्तीवरती किंवा त्यांच्या चरणांना तो अर्पण करायचा आहे. अर्पण करून त्यानंतर तुम्हाला त्या मंदिरामध्ये <coughs> अकरा वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रत्येक वेळी प्रदक्षिणा घालत असताना मनातील इच्छा व्यक्त करून हनुमानांना त्या कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि मग त्याच्यानंतर तो नारळ तिथेच ठेवून तुम्हाला घरी यायचं आहे. बघा, या उपायाने अगदी एका महिन्याच्या आत तुमचं जे काही खूप मोठं कर्ज असेल किंवा खूप आर्थिक चणचण असेल ती कुठेतरी कमी होताना तुम्हाला दिसेल. हनुमानांच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक वृद्धी व्हायला सुरुवात होईल आणि आर्थिक प्रगती जी आहे तीही झपाट्याने होईल. जी <coughs> घरात दरिद्रता आहे ती कुठेतरी कमी होत जाईल आणि कर्जाचा डोंगर असेल तर तोही कुठेतरी हलका होत जाईल. आता ही पहिली सेवा होती. दुसरी सेवा सांगते तीही नारळाची. <coughs> दुसरी सेवा किंवा दुसरा जो उपाय आहे तोही तुम्हाला श्रीफळाचाच म्हणजे नारळाचाच करायचा आहे. याच्यासाठीही तुम्हाला बाजारातून एक नारळ आणायचे. हा नारळ आणून त्याच्यावरती खूप साला वगैरे असेल तर ती काढा, थोडी कमी साला करून तो स्वच्छ धुवून घ्या. त्याच्यानंतर या नारळाला पाच वेळा लाल रंगाचा धागा गुंडाळा.
आपल्या घरामध्ये लाल धागा असेल, कलाव असेल तर तो घ्या, ज्याला आपण नाडा असेही म्हणतो. हा पाच वेळा गुंडाळायचा आणि पाच वेळा गुंडाळून पाचव्या वेळी गाठ मारायची. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्याच समोर बसायचं आणि देवघराच्या समोर बसून हा उपाय करायचा. पाच वेळा धागा गुंडाळून एक छोटी प्लेट घ्यायची, त्यात हा नारळ ठेवायचा. नारळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, धूप दीप म्हणजे अगरबत्ती ओवाळायची, दिवा ओवाळून घ्यायचा. त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो आपल्या उजव्या हातात किंवा दोनही हातात घ्यायचा. तुमच्या मनात एक कुठलीही जी इच्छा असेल ती इच्छा त्या नारळामध्ये सांगायची आणि त्याच्यानंतर तीन वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणून तीन वेळा तुम्हाला कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे. तीन वेळा विष्णू सहस्त्रनाम, तीन वेळा कनकधारा स्तोत्र. गुगलवरती तुम्ही जर टाकलात तर कनकधारा स्तोत्र येईल. नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे, तिथे बघून तुम्ही म्हणा किंवा फक्त तुम्ही जर मोबाईलला ऐकलत, श्रवण केलं तरीही चालेल. कनकधारा स्तोत्र हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आर्थिक वृद्धी होण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी अत्यंत प्रभावी मंत्र मानला जातो. म्हणून तीन वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे आणि तीन वेळा तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. या दोनही सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर लाल रंग म्हणजे लाल रंगाच्या धाग्याने बांधलेला हा जो नारळ आहे हा नारळ तुम्हाला कुठल्याही माता लक्ष्मीच्या किंवा कुठल्याही भगवान श्री विष्णूंच्या, रामाच्या किंवा व्यंकटेश भगवानांच्या मंदिरात तुम्हाला हा नारळ घेऊन जायचा आहे. याच्यापैकी कुठलंच मंदिर जर तुमच्या आजूबाजूला कुठे नसेल तर हा नारळ घेऊन तुम्ही कुठल्याही औदुंबराच्या वृक्षाजवळ गेलात तरीही चालेल, कारण औदुंबर वृक्षावरती भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास असतो आणि एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा या औदुंबराच्या वृक्षावरती खूप जास्त प्रभाव असतो. कुठलंच मंदिर नसेल तर औदुंबराच्या झाडाजवळ जा आणि तिथे जाऊन पाच गाठी बांधलेला हा जो श्रीफळ म्हणजे हा जो नारळ आहे तो त्या वृक्षाजवळ जर मंदिरात गेलेला असाल तर तिथे भगवंताच्या चरणी तो नारळ अर्पण करा आणि तुमच्या मनात असणारी जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. आणि जेव्हा तुम्ही घरी याल किंवा जेव्हा म्हणजे तुमची प्रार्थना करून झाली, नारळ अर्पण करून झाला की त्याच्यानंतर घी घरी येत असताना तो नारळ तुम्हाला तिथेच ठेवायचा नाही, तर तो नारळ तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. घरी घेऊन आल्यानंतर हा जो नारळ आहे हा आपल्या देवघरात ठेवायचा आहे किंवा तुळशी वृंदावन असेल तुम्ही तिथे ठेवून देऊ शकतात. हा नारळ जो आहे तो लाल धाग्यात बांधलेला तो तोपर्यंत देवघरात किंवा तुळशी वृंदावनाजवळ ठेवायचा आहे जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही. बघा, या उपायाने तुमच्या ज्याही कठीण इच्छा असतील त्या इच्छा ताबडतोब पूर्ण व्हायला लागतील. ज्या दिवशी दोन दिवसात, चार दिवसात, आठ दिवसात किंवा एका महिन्यात तुमची इच्छा पूर्ण झाली की मी ही सेवा सुरू केली, मी हा हा नारळ नारळात माझी इच्छा व्यक्त केली केली मी औदुंबराच्या झाडाजवळ जाऊन तिथून तो नारळ औदुंबराच्या म्हणजे वृक्षाला स्पर्श करून तो घरी आणला आणि खरंच माझी अगदी चार दिवसातच माझी इच्छा पूर्ण झाली. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी त्या नारळाचा धागा सोडायचा आणि तो जो नारळ आहे तो आपल्या देवघरामध्ये फोडायचा आणि त्याचा काहीतरी गोडाचा प्रसाद बनवून तो आपल्या सगळ्या घरातल्या सदस्यांनी घ्यायचा. बघा, या उपायाने कर्जही मुक्त होईल आणि तुमच्या इच्छित ज्या मनोकामना आहेत त्याही पूर्ण होतील. दोन उपाय सांगितलेले आहेत, दोनही करू शकतात किंवा एक जरी केला तरीही चालेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.